आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान, याचा भाग अठरावा. प्रसंग तेहतीसावा. काही भाविक मंडळी स्वामींकडे येत असतात. काहींना आपणाला ज्ञानेश्वरी वगैरे समजत नाही, ज्ञानाच्या गोष्टी कळत नाहीत असं वाटतं. आपण अज्ञानी तेव्हा आपणाला ज्ञान कसं होणार, आणि ज्ञान झालं नाही तर परमेश्वर प्राप्ती आपणाला होणं कठीण आहे असंही त्यांना वाटत असतं. अशा भाविक मंडळींना स्वामी सांगत असतात, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, काही समजलं नाही तरी चालेल, फक्त भगवंताचं नाम घ्या, म्हणजे तुम्हाला ज्ञानानं जे मिळायचं ते सर्वही मिळेल. याप्रमाणे आश्वासन देऊन त्यांना बहुधा हा उतारा वाचावयास देतात. नामाचा महिमा. हा उतारा आहे साम्यसूत्रे या विनोबा भावे यांनी लिहिलेल्या पुस्तकातील पृष्ठ बावीस आणि तेवीस यावरचा. नामाचा महिमा. ज्ञानयोगातही सर्व पाप भस्म होण्याचं आश्वासन आहे, पण ते पोहून नदी पार करण्यासारखं आहे. तुमच्या बाहूत तेवढं बळ असेल तर जरूर पोहून जा, परंतु बाहूत बळ नसेल तर नामरूपी नौका तुम्हाला नदी पार घेऊन जाईल हे आश्वासन भक्तियोगात आहे. असं आश्वासन जर भक्तियोगात नाही असं मानलं तर भक्तियोगही ज्ञानयोगासारखा कठीण होऊन बसेल. परंतु भक्तियोग सोपा म्हटलाय. भक्ती प्राप्त करून घेणं कठीण असलं तरी एकदा ती झाली की बाकी सारं सुलभ आनंदमय आहे. नामस्मरणाची प्रक्रिया सोपी आहे, तथापि सोपी म्हणजे प्रयत्न न करता साधणारी आहे असं मात्र मानू नये. प्रसंग चौतीसावा. स्वामींना प्रिय असं प्रातस्मरण पुढे दिलं आहे. प्रातःकाळी उठून हे श्लोक अर्थपूर्ण म्हणून त्याप्रमाणे भगवत चिंतन करणं हे किती लाभदायक आहे हे श्लोकाच्या शेवटी दिलेलंच आहे. सोहम भावानं आत्मानुसंधान करणं हेच याचं थोडक्यात सार म्हणता येईल. प्रातस्मरण स्तोत्रम. प्रातस्मरामि हृदि संस्फुरदात्मतत्त्वं सच्चित्सुखं परमहंस गतिं तुरीयं. यत्स्वप्नजागर सुषुप्तमवैति नित्यं. तद्ब्रह्म निष्कलमहं न च भूतसङ्घः. प्रातर्भजामि मनसा वचसामगम्यं. वाचो विभान्ति निखिला यदनुग्रहेण. यन्नेति नेति वचनैर्निगमा अवोचं. स्तं देवदेवमजमच्युतम् आहुरग्र्यम्. प्रातर्नमामि तमसः परमर्कवर्णं पूर्णं सनातनपदं पुरुषोत्तमाख्यं. यस्मिन्निदं जगदशेषमशेषमूर्तौ रज्ज्वां भुजङ्गम इव प्रतिभासितं वै. श्लोकत्रयमिदं पुण्यं लोकत्रयविभूषणं. प्रातःकाले पठेद्यस्तु स गच्छेत् परमं पदम्. ह्या स्तोत्रामध्ये तिसऱ्या श्लोकातली तिसरी ओळ जी आहे, यस्मिन्निदं जगद शेषमशेषमूर्तौ, तिथे पाठभेद मूर्तौच्या तिथे भूतौ असा पण आहे. श्रीमद आद्य शंकराचार्यकृत सुबोध स्तोत्रग्रंथ या ग्रंथामध्ये एकशे बत्तीस पानावर हे स्तोत्र आहे. प्रसंग पस्तीसावा, स्वामींना विशेष आवडणारे मनाचे श्लोक. हे मनाचे श्लोक एकशे सेहेचाळीस ते एकशे पन्नास आणि एकशे अठ्ठ्याऐंशी ते एकशे नव्वद या क्रमांकाचे आहेत. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी. पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत आनंत शोधून पाहे. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना. तया एक रूपासी दूजे न साहे, मना संत आनंत शोधून पाहे. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता क्षीणली वेद वाचा. विवेके तदाकार होऊनी राहे. मना संत अनंत शोधून पाहे. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे. जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे. जगी पाहता पाहणे जात आहे. मना संत अनंत शोधून पाहे. नसे पीतना श्वेतना श्याम काही. नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही. म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे. मना संत अनंत शोधून पाहे. देहे भान हे ज्ञानशास्त्रे खुडावे. विदेहीपणे भक्तिमार्गेची जावे. विरक्ती बळे निंद्य सर्वे त्यजावे. परिसंग सोडून सुखे रहावे. मही निर्मिली देवतो ओळखावा. जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा. तया निर्गुणा लागी गुणी पहावे. परिसंग सोडून सुखी रहावे. नव्हे कार्यकर्ता नव्हे सृष्टी भरता. परेहून परता न लिंपे विवर्ता. तया निर्विकल्पासी कल्पित जावे. परिसंग सोडून सुखे रहावे. या अठराव्या भागाबरोबरच प्रकरण दहावं प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण स्वामींची सारस्वत संपदा या अकराव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.